नमस्कार मंडळी, मी आहे आता दापोली तालुक्यातील कर्दे मुरुड बीचला आणि मुरुड बीचला आज बैलगाडी शर्यत आहे. तर मी पण चाललो आहे बैलगाडी शर्यत बघायला. तुम्ही पण राहा बैलगाडी शर्यत पाहायला. चला तर मग आपण जाऊया बीचवर बैलगाडी शर्यत पाहायला.
जो सब करते हैं यारो वो क्यों हम तुम करें, यूं ही कसरत करते करते काहे को हम मरे। घर वालों से टीचर से भला हम क्यों डरे, यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, पर हमसे बच के रहना मेरी जान।
नहीं समझे हैं वो हमें,
तो क्या जाता है हारी बाजी को जीतना हमें आता है। ये गलियां अपनी, ये रास्ते अपने, कौन आएगा अपने आगे, राहों में हमसे टकराएगा जो, हट जाएगा वो घबरा के। यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, अरे हमसे पंगा मत लेना मेरी जान। नहीं समझे हैं वो हमें तो क्या जाता है, हारी बाजी को जीतना हमें आता है। ये भोली भाली मतवाली परियां जो है अब दौलत पे कुर्बान, जब कीमत दिल की ये समझेंगी तो हम पे छिड़केंगी अपनी जान। यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, अरे हम भी है शहजादे कुर्बान।
नहीं समझे हैं वो हमें तो क्या जाता है।
हारी बाजी को जीतना हमें आता है। निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के। निकलेंगे मैदान में।
माझं बोर्ड बरोबर टाकलंच नाही. थांब ना. कधी?
नमस्कार. आज दापोली तालुका किनारपट्टी बैलगाडी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने बालमित्र मंडळ आसूद तुळशीआळी यांच्या संयुक्त विद्यमाने मुरुड किनाऱ्यावरती सालाबाद प्रमाणे आज बैलगाडी शर्यती होत आहेत.
यावर्षीच्या बैलगाडी शर्यतीत फक्त बदल एवढाच आहे, दरवर्षीची बैलगाडी शर्यत आपली आपण संध्याकाळी ठेवत होतो, परंतु भरती आणि ओटीचा विचार करता आपण यावर्षी या सकाळच्या प्रहारामध्ये बैलगाड्या ठेवलेल्या आहेत, बैलगाड्यांच्या शर्यती आयोजित केलेल्या आहेत. आणि आजच्या या बैलगाडी शर्यतीमध्ये तालुक्यातील जे नामांकित बैलगाडीवाले आहेत अशा 8 बैलगाडा मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकासाठी 5000 रुपयांनी आकर्षक चषक, द्वितीय क्रमांकासाठी 3000 रुपये आणि आकर्षक चषक, तर तृतीय क्रमांकासाठी 2000 रुपयांनी आकर्षक चषक अशी पारितोषिकं ठेवलेली आहेत. सालाबाद प्रमाणे होणारी ही बैलगाडी शर्यत या वर्षी सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये मुरुड किनाऱ्यावरती पार पडली. आणि जे बैलगाडा मालक आहेत यांनी आपल्या ज्या बैलगाड्या आहेत या अतिशय चुरशीने या शर्यतीमध्ये पळवलेल्या आहेत आणि अगदी घासून अटीतटीच्या झालेल्या या शर्यतीमध्ये, या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. हौशा आणि तेजा या बैलजोडीने बैलगाडा मालक संतोष मयेकर आंजर्ले, मी त्यांना विनंती करतो की आपण मान्यवरांच्या हस्ते मंडळाचे अध्यक्ष वैभव वराडकर यांना विनंती करेन की आपण तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे ते बैलगाडा मालकांना सुपूर्द करायचं आहे. या पारितोषिकाचे प्रायोजक आहेत श्री जगदीश सकपाळ यांच्याकडून आकर्षक चषक आणि उल्हास वराडकर यांच्याकडून रोख 2000 रुपयाचं पारितोषिक. त्या नंबर अच्छा इकडे येणार काय? आपण तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मंडळाचे अध्यक्ष वैभव वराडकर यांच्या हस्ते संतोष मयेकर, हौशा आणि तेजा, दापोली तालुका किनारपट्टी बैलगाडी शर्यत संघटना यांच्या वतीने झालेली ही जी शर्यत आहे याच्यामध्ये या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. शंभू आणि बाबू या जोडीने बैलगाडा मालक आहेत श्री विजय तवसाळकर पाळंदे. उपेश वराडकर, उपेश वराडकर. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आकर्षक चषक श्री दीपक नेवरेकर यांच्याकडून आणि रोख रुपये 3000 मंदार रुमडे यांच्याकडून रुपेश वराडकर यांच्या हस्ते आपण पारितोषिक देत आहोत.
क्लिअर नाही इथं, इकडून रे तिकडे इकडे ठेवायला पाहिजे होतं. इकडून नाही बरोबर आला.
आणि या स्पर्धेतील प्रथम क्रमांक मानकरी प्रथम क्रमांकाची जोडी आहे चिमण्या आणि सुंदर. सध्या दापोली तालुक्यातील सर्व किनारपट्टीवरती गाजत असलेली जोडी आणि मालक राजवीर आणि सानिक आरेकर. चिमण्या आणि सुंदर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक गबरे सर, निनाद आणि शुभम महाडिक यांच्या हस्ते आपण प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देत आहोत.
राजवीर, चिमण्या आणि सुंदर सध्या आपल्या संपूर्ण किनारपट्टीवरती ही बैलजोडी सगळ्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मारत आलेली आहे. आणि आज बालमित्र मंडळ आसुत फुलशाही यांच्या वतीने आयोजित स्पर्धेत सुद्धा याच चिमण्या आणि सुंदर जोडीने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या स्पर्धेत सहभागी सर्व बैलगाडा मालकांचे, उपस्थित सर्व प्रेक्षकांचं मंडळाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो आणि या स्पर्धेचं पारितोषिक वितरण संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद.
हो भाई, काय म्हणताय?
उद्या तुमच्या तिकडे आहेत म्हणते शेट्टी.
हो हो आहेत. चला. थांब थांब थांब, आता जर इकडे पकड, मी जातो ना तिकडं.
बरा काय काय करत ते.
Okay okay.